विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर राष्ट्रवादीचे रास्ता रोको आंदोलन. रेणावी घाटातील रस्ता दुरुस्तीसाठी राष्ट्रवादी अजितदादा गट आक्रमक. विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील रेणावी रेवणसिद्ध घाटातील रस्त्याची दुरुस्ती तात्काळ करावी या मागणीसाठी आज बुधवारी सकाळी अकरा वाजता रेवणसिद्ध घाटात राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वतीनं तालुकाध्यक्ष पंकज दबडे आणि राष्ट्रवादीचे सामाजिक न्याय विभागाचे SANGLI जिल्हाध्यक्ष संदीप ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. अचानक झालेल्या या रास्ता रोको आंदोलनामुळे विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. कोल्हापूरचे राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अभियंता प्रवीण बिराजदार यांनी आंदोलनस्थळी आंदोलकांशी चर्चा केली आणि यावेळी प्रवीण बिराजदार यांनी दिलेल्या सकारात्मक आश्वासनानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले आणि यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांच्या नेतृत्वाखाली विटा पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
राष्ट्रीय आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं गुहागर विजापूर या महामार्गावर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या रेवणसिद्ध घाट खानापूर तालुक्यातील या ठिकाणी रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे, या रस्त्याचं काम गेली दोन अडीच वर्ष रखडलेलं आहे. अनेक लोकांना त्याच्यामध्ये जीव गमवावा लागलेला आहे. अनेक लोक कायमचं अपंगत्व त्यांना आलेलं आहे. काही लोकांना मणक्याचे विकार झालेले आहेत. हे सगळं या रस्त्याच्यामुळे होतं. या रस्त्याची दुरुस्ती व्हावी कायमस्वरूपी यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आम्हाला राष्ट्रीय महामार्गाचे सहाय्यक अभियंता प्रवीण बिराजदार यांनी सांगितलं की जानेवारी एंडपर्यंत हा रस्ता आम्ही सगळा क्लिअर करून देऊ. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने केलेल्या आंदोलनाला हे फार मोठं यश आहे. खानापूर तालुक्यातील जनतेला, पर्यायानं येण्या जाणाऱ्या भाविकांना हा प्रचंड अशा पद्धतीचा मानसिक ताण आणि त्रास सहन होत होता, तो निश्चितपणानं कमी होईल. मी या निमित्तानं आशा व्यक्त करतो की रेवणसिद्ध घाटामध्ये जो रस्ता गेली कित्येक वर्ष दुरावस्थेमध्ये होता, या गोष्टीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आंदोलनामुळे निश्चितपणानं न्याय मिळेल.
Bureau report, S B N Marathi.